तरी ती पुस महिन्याच्या आसपास येते बा. मला पता लागल्यावर करतो.
थोडं फास्टच आ.
मी हिंगोली जिल्हा, कळमनुरी तालुका, आखाडा बाळापूर, थार धावता.
रामचंद्र भगवान की जय. काशी विश्वनाथ महाराज की जय.
बोला पुन बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
बरं वाटलं काय?
कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री गुरु संत मोतीराम महाराज की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गणेशाय नमः. निरापराध के विमानो म्हणून मांडिला शिष्टारू शिष्टाचारू पाठविला गंधवीरू अति चतुर बोलका.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, तसेच श्री गुरु संत मोतीराम महाराज हनुमंतराय यांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला सुरुवात. पुण्य पावनभूमी असणारे या ठिकाणी असणारे वडगाव शुक्रे या ठिकाणी शक्तीला सुरुवात झालेली आहे. सहावा अध्याय, जवळजवळ तीस वया झाल्या, जवळजवळ सव्वा चार वाजले. उठा जागे भारे आता स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी देवा माता तुका येता जन्माच्या. हाय त्यांनी इथं थांबा आणि नाही त्यांनी लवकरात लवकर या शेवटचा अध्याय होणार आहे. शेवटचा अध्याय आता लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. माझी सेवा या ठिकाणी आहे. या ठिकाणी दोघांचं युद्ध सुरू झालं. युद्ध सुरू झाल्यानंतर असताना मध्यस्थी माणूस लागतंय. मध्यस्थी माणसाला पाठवलं, त्याचं नाव आहे अंगदवीर, युवराज अंगदवीर. युवराज असतोच कोण्या बी ठिकाणी युवराज असतो. युवराजाला पाठवलं, नको बाबा शिष्टाचार करू. दोघांमध्ये भांडण मिटू वैजनाथ महाराज, दोघांचं भांडण मिटवायला मधला एक माणूस लागतंय. भांडण मिटू म्हणून काय बोलायले ऐका पुढं.
तेने शिकविला बहुत रे ते माने लंकापती मग मांडिली युद्ध कांती केली शांती राक्षसा.
ते ए मग असताना त्या ठिकाणी पाठवल्यानंतर ते ऐकायला तयार नव्हतं. शिष्टाचार करून सुद्धा ऐकायला गेल्या. युद्ध धर्माचा असणारा त्या ठिकाणी असणारा युद्ध धर्म आहे.
राम राम मामा.
युद्ध धर्मामध्ये असताना ऐकलं पाहिजे, नाही ऐकल्यावर असणारा रामचंद्र प्रभू असताना युद्धाला सुरुवात केली.
फोटो थोडं
युद्ध झाले गोलांदर मंत्री प्रसादी मोदरा इंद्रजितादी महावीर.
कुमारे कुमार मारिले कुमारे कुमार मारले. किती मारले, किती मारले अगणित. किती एक लाख पोरांना सव्वा लाख नातू, पण तू सर्व सर्व कुमारे कुमार म्हणल्यानंतर सगळेच काटा काढला. त्या ठिकाणी असताना मग असताना काय झालं, दोन हाताने शंका करीत बसला रावण.
महाबाहु कुंभकर्ण उभा दिला विंधोनी बाण आधिनायक कान कापून शिर कवळ जाण दिले.
म्हणून असताना त्या ठिकाणी असताना इंद्रजितासारखा पोरगा मारला, महाभाऊ असताना असताना कुंभकर्ण उभाच चिरला, असे असताना सर्व या ठिकाणी मारून टाकले.
बंधुपुत्रांचे दुःख भारे नाही मोठी शंक किती रावणा दुर्दशा थोरी सुरसुरी धाक त्याचा.
म्हणून असताना सुरासुरी धाक त्याचा झाला. रामचंद्र प्रभू असताना सर्वाचा काटा काढून त्या ठिकाणी असताना काय केलं पुढे ऐका.
धोक्या रंबाला बहुधा दुर्बळ्या रघुनाथ माझे काही न चले मत दात खत करी करा.
हार असताना ज्या वेळेस असताना काही चलत नाही त्यावेळेस असताना बाया काय करतात, बोट मोडतात, हात चोळतात. तसा राजा रावण हात चोळू लागला, दात कर कर खाऊ लागला आणि झोपलेल्याला बघतो म्हणू लागला.
आदट वीर कुंभकर्ण रामे मारिला विंदोनी बाण इंद्रजित महावीर दारुण सौमित्र जाण निवटीला.
म्हणून असताना त्या ठिकाणी असताना कर कर दात खाऊन असताना माझा आदत वीर असताना कुंभकर्ण नावाचा भाऊ होता, त्याचा सुद्धा काटा काढा. माझा इंद्रजीत असताना त्याचं नावच इंद्राला जिंकणारा असताना होतं, मेघनाथ होता, त्याचं नाव इंद्रजीत झालं, त्याचा सुद्धा काटा काढला.
नाही हो,
काय काय करू काय काय करू नये असं असताना रावणाला होऊ लागलं.
विचारलं होतं तुम्हाला म्हणून विचारलं होतं, झोपी गेलते का हा, पावले सगळे.
प्रधान मारिले अवघे सैन्य सेनाधी गेले जीवे एकेले म्या काय करावे रणी नागवे रघुनाथ.
ए मी एकटा असताना नागवा या ठिकाणी असताना एवढं असून माझं काही करणं झालं नाही, माझं काही संपलं, म्हणून असताना मी काय करू, म्हणून आता विचार करू लागला, आता मी काय करू.
दात कर करा खात डोळे कर करा भवंडीत रागे दोन्ही हात चुरीत शक्ती अद्भुत उचलली.
ए त्या ठिकाणी घर घर डोळे फिरू लागला, त्या ठिकाणी असताना कर कर दात खाऊ लागला आणि एवढ्यामध्ये असताना शक्ती असताना उचलली.
शरणांगत मारू आपण त्या कारणे सांगितले हे प्राण लोचून या बिभीषण शक्ती हानितली.
हो, खरं सांग आहे का शक्ती कोणाला हाणली होती? रावणाला, लक्ष्मणाला? हा, लक्ष्मणाला नाही. आपला भाऊ तिकडे शरणागत गेलेला रामाला, रामाला शरण गेलेल्या भावाला शक्ती आणली होती. मग आता शक्ती लागली कोणाला? राम लक्ष्मणाला. कारण आडवा येऊन लक्ष्मण आणि शक्तिबाण त्या ठिकाणी असताना शक्ती लक्ष्मणाला हाणली नव्हती, बिभीषणाला हाणली होती. मात्र शक्तीला लक्ष्मणाला लागली.
वेगी लक्ष्मण धाविनला पाठीशी शरणांगत घातला, शतधा शक्ती छेदुनी ठेला गाढा दादुला सौमित्र.
निजरा गाडा बाजूला. हो, त्या ठिकाणी बिभीषणाला शक्ती हाणली होती. आडवा असणारा त्या ठिकाणी असताना शरण आलेला बिभीषणाला आडवा गेला, तीनदा शक्ती असताना छेदून टाकली आणि आखरीला असताना लक्ष्मणाला शक्ती लागली.
मंत्री खेळ्या तिने होते परत तानये मानभूती ऐसे विचारून याची ती आली का कुळती सौमित्रा.
सौमित्राला सौमित्राला असणारा लक्ष्मणाला शक्ती काकुलती आली. काकुलती येऊन सांगितलं, आता मला तिकडे गेल्यानंतर असणारा महागारण पुढे वीर आहे, तिकडे रावण मला दंड देणार आहे, म्हणून असताना तुमच्या हृदयामध्ये मला स्थान द्या.
मज खेळिले अभिमंत्रुणी क्षीण माझी अंगवन, मागे सरता रावण दंड संपूर्ण मज करीन.
संपूर्ण ए मी मागे सरल्यानंतर असताना मला दंड असणारा रावण करणार आहे, म्हणून असताना मी तुमची कन्या आहे, मी तुमची असणारा लेक आहे, म्हणून असताना शरण आली, काकुलती आली. काय झालाय का पुढं?
म्हणून ये तुझ मी आले शरण, तू शरणांगत शरण, नुपेक्षावे मज लागून कन्या पूर्ण मी तुझी.
शरण आलेल्याला मरण नाही आणि मी तुम्हाला शरण आलेले आहे, मी तुमची लेक झालेली आहे, म्हणून असताना तुमच्या हृदयामध्ये मला जागा द्या.
कन्या होऊन शरण झाली ते अत्यंत कृपाली, सौमित्र शरणांगत माऊली अंगीकारली ब्रह्मशक्ती.
शरण आल्यानंतर असताना लक्ष्मण महाराजांना असताना अंगाची वागती पसरली आणि लक्ष्मणांना असताना त्या शक्तीला हृदयामध्ये जागा दिली.
कन्या झाली उपहत जनक तिसी अंगीकारित, सौमित्र अत्यंत कृपा भरित स्थान देत निज हृदयी.
म्हणून असताना कन्या उपहत झाल्यानंतर असताना बापाला जशी काळजी पडती तशी असणारा लक्ष्मण महाराजांना त्या शक्तीला आपल्या ठिकाणी जागा दिली.
जरी उपेक्षू येशी तरी जगी होईल उपहासिये, ब्रह्मवरदी शक्तीसी ब्राह्मण मासी निज पुत्रे.
जगामध्ये असणारा माझा असणारा अपमान होईल, जगामध्ये मी निंदे होईल लक्ष्मण महाराज म्हणले, कारण शरण साधू संत मारतात आणि ही कन्या म्हणू लागली आणि कन्या म्हणून असताना शरण आली आणि तिचा अंगीकार केला नाही म्हणून असताना मी निंदे होईल असं लक्ष्मण महाराजाला वाटू लागलं.
द्विवचन उपेक्षिता पूर्ण उपजय वैशैल माता वधले जरी शरणांगता तरी अनाथ माझरी पडिले.
असताना मी जर हिचा अपमान केला, मी जर जागा नाही दिली तर माझा असताना अपजय होईल, मी असताना जगामध्ये निंदे होईल असं म्हणून असताना लक्ष्मण महाराज विचार करू लागले.
दिवे जात शरणांगत प्राण सांडिल रघुनाथ सुग्रीवादी कपी समस्त प्राण निश्चित सांडतील.
म्हणून असताना या ठिकाणी असताना जीवे जात असताना म्हणून असताना मी या शक्तीला असताना जागा दिलेली आहे.
मग माझे जिने काय व्रत भूमीसी भार होय चुकवावया सकल उपाय जीवे पाहे निवटला.
म्हणून असताना मी असताना पृथ्वी तलावर असताना पृथ्वीला भार होईल, कारण जन्माला आलं याचा उपयोग नाही, कार्य काय करायचं याला. असे माणसं बरेच जन्माला येतात, जन्मा आली वाया गेली, माझे माझे म्हणून या गुंतू गुंतू मेली. आता मला नाही टाइम, येदो होता असणारा रोजाचं काम, आता मोह आहे गुत्त्याचं काम, म्हणून असताना लवकर लवकर चलून पुढच्या अध्यायाला असणारा टाइम द्यायचा आहे, वेळ द्यायचा आहे. म्हणून असताना मला संयोजकांनी सांगितलंय तुम्ही लवकर लवकर जरा घ्या महाराज,
संरक्षित शरणांगत सुख वानर समस्त सुखावेल श्री रघुनाथ सुर समस्त सुखी होती.
म्हणून सगळ्याला आनंद होईल असं बोलावं. बोल बोले त्याने विठ्ठल डोले, बोल बोलता बोलताना सोपं बोलावं, सगळ्याला आनंद व्हावं असं असताना त्या ठिकाणी असताना सर्व आनंद होणार आहे असं असताना वागलं पाहिजे.
राम वधीन रावणाभिषेकील विभीषणासी ते पावेल पूर्ण वरद वचन रामाचे.
म्हणून आता राम रावणाला वधणार आहे, राम रावणाचा काटा काढणार आहे आणि सर्वाला आनंदी आनंद होणार आहे.
एकल्या माझ्या देवासी उल्हासता ब्रह्मांड कोटी राम विजयी सकळ श्रेष्ठी मजसाठी होईल. ऐकल्या माझ्या देवासाठी उल्हासता ब्रह्मांड कोटी राम विजयी सकळ सृष्टी मजसाठी होईल.
हा, म्हणून आता एकट्या रामाच्या जीवासाठी सगळी सृष्टी असताना सुखमय होणार आहे आणि म्हणून आता ते मला कार्य करायचं आहे.
आयसे विचारून चित्ती पसरली अंगाची वाघती, हृदय झेलिता प्रमशक्ती केली ख्याती सौमित्रे.
म्हणून असं असं बोलून आता त्या ठिकाणी असणारा अंगाची वाकाती पसरली आणि लक्ष्मणानं लक्ष्मी शक्तीला जागा दिली.
शक्ती भेदिता लक्ष्मण गरजे रावण, त्यावरी चालिला रघुनंदन धनुष्य बाण संतोनी.
म्हणून आता त्यावर असणारा धनुष्यबाण असणारा लागल्यानंतर असणारा रावणाला आनंद झाला, जरासा आनंद होतो आणि त्या ठिकाणी गरजू गरजू बोलायला लागला. काय बोलू लागला ऐका पुढं
सोडून या निर्वाण बाण तत्काळ राम रावण केले साधले विंदान पाठी देऊन पळाला.
बघा, किती विचित्र आहे माणूस. एवढं झाल्यानंतर असणारा आता माणूस अडचणीत आला की म्हणला आता जमलं रे जमलं, लक्ष्मणाला शक्ती लागली, आता मी याचा काटा काढतो. म्हणून असताना विंदीला बाण असताना काय करू लागला ऐका.
पळाल्यावरी राम राव सर्वतान करे घाव, ऐसा चालून दृढ भाव रावण पाठी देऊन पळाला.
तेवढ्यामध्ये सुद्धा रावण हुशार होता महाराज, आणि रावण हुशार खरंच होता. रावणानं तेहतीस कोटी देव बंदीखान्यात घातले होते. आपल्याला कवा कोणता देव बंदीखान्यात येणार आहे? एखादी मरीमाय पोचीमाय कोणत्या तरी एखादा मुली कोणता देव आपल्या बंदीखान्यात आहे? अहो ज्यावेळेस असताना रावणानं असताना फुल कमी पडलं तर स्वतःच मुंडकं छाटून असताना माधवाची फुली ठेवलं. विण्याला तार कमी पडला तर स्वतःची शीर केली आणि विण्याला तार लावला. असा असणारा रावण होता. रावण असणारा ब्रह्मदेवाचा नातू आहे. रावण असणारा किती पुण्यवान आहे, त्यांना असणारा या ठिकाणी असणारा सगळं ज्ञान होतं, त्याला त्रिकाल ज्ञान होतं. म्हणून असणार त्याला माहित होतं राम पळत्याच्या पाठीमाग लागत नाही, पळाल्याला मारायचं नाही, शरणा आलेल्याला मारायचं नाही. हे रामाचं वाक्य आहे. एक बाणी एक पत्नी एक वचनी असणारा. म्हणून असणार रावणाला माहित होतं, पाठी दिली आणि पळून गेला.
पळवून रावण विजय झाला रघुनंदन, पाहू आला लक्ष्मण तो मूर्छा पण देखिला.
पळून गेल्यानंतर असताना आपल्या भावाला बघितलं, भावाचं मूर्त असताना लक्ष्मण महाराजांचं असताना आपल्या मुंडकं मांडीवर घेतलं आणि बघितलं, मूर्छा पण झाले. बरेच वाचक सूचक सूचक सांगतात की रक्ताच्या थरळ्यात पडत, रक्ताच्या थरळ्यात नाही, उगं मूर्छा आली आहे, जराशी चक्कर आली आहे. मुंडकं मांडीवर घेतलं, रामचंद्र प्रभूंना अमृत हातानं आपल्या असणारं कुरवाळलं आणि कुरवाळून बघायला सुरुवात केली, काय झालंय काय नाही, कुठे न्यावं लागेल, काय करावं लागेल, बघू लागले.
कुरवाळोणी अमृत हस्ती केली दिव्य ते शक्ती विषय न करीत रघुपती ब्रह्मवचनापुरती राखिली.
वा, ही फक्त शक्ती असणारा ब्रह्मवचनापुरती राखली. शक्ती निर्वी केली. रावणानं जी शक्ती मारली होती, हाणली होती, तिचा असणारा निर्वण केलं आणि त्या ठिकाणी असणारा आपल्या अमृत हाताने असणारा उग वचनापुरती पाळली. तेला माहित आहे पुढे ब्राह्मणाला कोणी वाचवायचं नाही, ब्राह्मणाला कोणी मानायचं नाही, म्हणून असणारा उग वचनापुरती राखून ठेवलेली आहे.
ब्राह्मणाची अतिक्रम सर्वता न करी रघुत्तम आदरिली दिला लौकिक धर्म बंधू उत्तम उठवावया.
म्हणून असणारा त्या ठिकाणी ब्राह्मणाच्या वचनापुरती असणारा राखून ठेवली आणि त्या ठिकाणी असणारा ब्राह्मणाचा असणारा अतिक्रमण करू नये म्हणून असणारा ब्राह्मणा ब्राह्मणाला मान दिलेला आहे.
रामचंद्र भगवान की जय.
यानंतर वाचक राहतील अवधूत रोडगे लोहरा व सूचक राहतील माऊली रोडगे लोहरा. चला.
आता काय करायचं
मला वाचता
आता?
पत्र भरतात.
हो, जेवढे आले तेवढे. काय काय?
साठ.